नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा आहे, तरी तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ पहा. आपल्या इथे गावामध्ये खेडेगाव असते. खेडेगावामध्ये काय होते, लाईटीचे किडे ही भरपूर येतात. पाली लाईटीचे किडे हे भरपूर येतात. त्याच्यामुळं आपल्याला घरामध्ये सारखी लाईट ट्रिप करावं लागते, बंद करावं लागते. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, आपण आता एक प्रयोग करणार आहे, तरी तुम्ही मित्रांनो लक्ष द्या. फक्त कसं माहिती का, हे गावाकडं आपल्या सारखे वडा, नाली, तलाव असल्यामुळं किडे येतात. सिटीमध्ये कसं आहे, किडेही येत नाहीत जास्त असल्यामुळं शहरामध्ये किडांचा संबंध येत नाही. तसं आपल्या खेडेगावामध्ये भरपूर किडे येतात. त्याच्यासाठी आपण एक आज व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही आता हा व्हिडिओ मी चालू करत आहे, तुम्ही पहा. चला, आपल्याला सुरुवातीला एक घ्यायचा आहे म्हणजे कांदा. हे पहा, कांदा कांदा घेतलाय आपण. ह्या कांद्यापासनं आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. तुम्ही म्हणता मित्रांनो, ही काय कांदा तर कोणी बघतच. कांद्यापासून तुम्हाला सांगतो, आपल्याला ही कांदा सुरुवातीला घेऊन हो का असा कापायचा आहे. हो का, हो का मित्रांनो, हा कांदा एका साईडने असा कापलाय. आपल्याला दुसऱ्याही पण साईडने असाच कांदा कापून घ्यायचा आहे. हो का मित्रांनो, हे आपल्याला आता दोन्ही पद्धतीने कांदा कापलेला आहे. आता ह्याच्यावरची आपल्याला थोडं साल काढली नाही काढली तरी चालतंय, पण ही साल आपल्याला अशी काढून घ्यायची. हे बघा, ह्याची साल काढून झालेली कांद्याची. मग आपण काय करूया मित्रांनो, आता हे बघा, ह्यातला आतला पोकर भाग आहे ना, हा काढून घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, आता हे आपल्याला चालू केलेलं आहे काढायला. हे बघा, हे असं मस्तपैकी काढून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याचा. हे बघा मित्रांनो, हे आपल्याला कसं आहे माहिती आहे का, ही खड्डा असा करायचा आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये टाकण्याचं आहे. त्याच्यामुळे हो का, हो का, असा ह्या प्रकारे आपल्याला कांद्याचा हे करून घ्यायचं आहे. आपल्याला असे दोन कांदे घ्यायचे आहेत. बघा, हे दोन कांदे आपण घेतोय.
पहा मित्रांनो, हे बघा, हा घरगुती उपाय. तुम्ही हा उपाय पाहिला ना किंवा बघितला तरी मग तुम्ही ही करू शकता. हो का, या अगोदर असं कांद्याला पोखरून घ्यायचे, असं हे टोकरून त्याच्या आतमधलं काढायचं, म्हणजे जरा आपल्याला त्याचा अंश यात उतारला पाहिजे ना. आपल्या दुसऱ्या औषधं टाकायच्या त्याच्यामध्ये. औषधं म्हणजे आपली सोपीत बघा. हो का, हे असं पोखरून घ्यायचं आहे. हो का, हे पहा. हो का, तुम्हाला बघा असं धावतो पोकारलेलं. हे बघा, हे 2 कांदे आपल्याला पोखरून घेतलेले आहेत बघा. मग आपल्याला आता हे कांदे आहेत का नाही, ह्या कांद्यापासनं बघा आपल्याला आता दुसरी गोष्ट घ्यायची म्हणजे आपल्या घरीच आणलेला असतोय देवांसाठी, याच्यासाठी आपल्याला ऊद आणलेला असतोय आपल्याला धूप करण्यासाठी. पीर गई पिसाहेब असले बाळूमामाचं ठाण हे असतं ना, अशा ठिकाणावर हा ऊद रोज जाळतात, आपल्या घरामध्ये जाळतात, देवापाशी जाळतात. मग आपल्याला हे उद्द घ्यायचं आहे बघा मित्रांनो. बघा, हे उद्द घ्यायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा उद्द घ्यायचा आहे आपल्याला. त्या उद्दाला का नाही आपण अगोदरच बारीक केलेला आहे, म्हणजे पहिलाच करून घेतलेला आहे. बघा हे उद्द बघा, तुम्ही जवळ न पहा मित्रांनो, हे उद्द काय दुसरं काहीही नाही, तूप आपल्या घरी करतो ना असा उद्द आहे. मग ही उद्द घ्यायचा आहे पहिल्यांदा. मग हे आपल्याला उद्द घ्यायचा आहे. बघा, आपल्याला आता उद्द किती घ्यायचा आहे तुम्हाला सांगतो. बघा आपल्याला किती आता जास्त नाही, 2 कांद्यांपासूनच व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यामुळे काय लय लागत नाही. पहा मित्रांनो, हो का ही उद्द घ्यायचा आहे. ही उद्द घेतला की त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे म्हणजे हो काय आपल्याला कुठेही दुकानात ह्यात आपल्याला घ्यायचं आहे. आता उद्दत काय तुम्ही म्हणता कापूर काय, पण तसं नाही, उद्दाला जोडीला हा कापूरच लागतो. कारण आपण 2 ते 3 वेळा घरी व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे व्हिडिओ म्हणजे आपल्याला पालींसाठी, झुरळांसाठी, मच्छरांसाठी केलेला आहे तयार व्हिडिओ. मग असे आपल्याला याच्यावर घ्यायच्या 2-4 वाड्या कापराच्या. मग बघा ही मित्रांनो, बघा ही कापूर, ह्याला काय चेचायची गरज नाही किंवा काही नाही, आपल्याला ही असं ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे बघा. पहा मित्रांनो, बघा ही काय ढिल्लं असतं, ही काय हाताने सहज चुरगाळतो कापूर. बघा ही कापराच्या असे आपल्याला 2 ते 3 वड्या का टाकल्यात आपण आता. ही पहा मित्रांनो, बघा 4 वड्या आपण कापराच्या टाकलेल्या आहेत.
बघा, आता ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करायचं आहे कापूर. मग मिक्स केल्याच्या नंतर मित्रांनो, थांबा, आता हे आपण असं ठेवून देऊया. मग आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय लागणार आहे ह्याच्यासाठी, व्हिडिओसाठी आपल्याला दुसरं काय लागणार आहे माहिती आहे का? गोड तेल लागणार आहे आपल्याला. दुसरं काय नाही, गोड तेल घेतलं तरी चालतंय मित्रांनो. गोड तेल आपल्याला घेऊन हे करायचं. आता हे कांदा, तुम्ही म्हणता कांदा, तर मित्रांनो हे कांदा आहे ना आपल्याला कशासाठी, कांदा कुठल्याही कशा ह्याच्यासाठी आपल्याला उपयोग येतो, खाण्याकरता उपयोग येतो, भाजी करता उपयोग येतो. पण त्याच्या कांद्यापासनं, हे कांदा आहे ना ह्याच्या अंशपासनं पाली, जोरळ, मच्छर ही ह्याच्यात आपण वात लावल्याच्या पुढं मग ती दोराने याने वासाने त्याच्या जळण्याने आपल्या घरातनं निघून जातात, ती अशी पडत नाहीत मरून, घरात खराबी करत नाहीत, काय नाहीत. ही पाली आपल्या घरामध्ये समधीकड घराला देतात. पीठ असो, उघडं टोपले असो, जेवणाची भाजी असो, काहीही असलं तरी पालींपासून आपल्याला त्रास आहे. हे आधी साधा आणि सोपा उपाय आहे बघा या कांद्याचा. ह्याचे तुम्हाला आता मी करून दावतो, तुम्ही बघा. हो का, आपल्याला घ्यायचं आता सुरुवातीला म्हणजे का नाही, थांबा आपल्याला व्यवस्थित बसायला पाहिजे. हो का, सुरुवातीला असे कांदा मांडायचा बघा. वाकडा बसतोय कांदा. हो का मित्रांनो, हे कांदा मांडलेला आहे आता. हो का, आपल्याला एक दुसरा कांदा मांडलेला आहे. हे असे दोन कांदे मांडून घ्यायचे. कारण कसं आहे, आपल्याला जिथं आपली लाईट असन चालू, बल्ब हे रात्रीचे किंवा काही दिवसा असून द्या काही, ती कांदा आपल्याला तिथं मांडायचे आहेत बघा. मग कांदा मांडलं की त्याची धूप तयार होते बघा. आपल्याला आता पहिल्यांदा हा घ्यायचा आहे मिक्स केलेला उद आणि कापूर. बघा मित्रांनो, हे असं आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचं आहे. बघा हे पहा, आपल्याला असा एवढा ह्याच्यात भरायचा आहे बघा. बघा मित्रांनो, बघा हे भरलेला दिसतोय तुम्हाला. हे बघा, हे असं एवढ्या पद्धतीने भरायचा, फुल बी भरायचा नाही.
दोन्हीही कांद्यामध्ये असे दोन्ही मिक्स केलेलं आपण भरून घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला का नाही बघितल्याच्या नंतर समजेल. आपल्या घरात ही असली कीटक जास्त दिसणारच नाही तुम्हाला, जास्त म्हणजे होणारच नाही. तर बघा आपल्याला आता असं केलेलं आहे ना, हे बघा हे दोन्ही कांद्यांना आपण असं करून घेऊया. हे बघा आता हे मांडलं बघा कांदा, हे असं मांडलं, हे दोन्ही कांदे व्यवस्थित मांडलेले इथं. मग आपल्याला आता घ्यायचं दुसरं म्हणजे काय, आपल्याला ह्याला वात बनवण्याकरता कापूस घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, बघा तुम्ही हे घरगुती उपाय एक वेळेस करून की बघा, तुम्ही पुन्हा म्हणताना याला एक नंबर उपाय. आपण किती बी अशा पालीचा प्रे आणला आणि काहीही केलं, पालींसाठी किती प्रे मारला, मच्छरांसाठी ही धूप दापा काय बी लावल्या घरात आणून, मच्छर कोयल लावली तेवढ्या पुरतं ती कमी होतात. पण ह्या कांद्याच्या जुगाडनी तुम्हाला सांगायची म्हणजे एक नंबरच एकदम होते. एक मच्छर राहत नाही किंवा काय नाही, त्रास नाही किंवा आपल्याला ह्याच्यापासून काय हानिकारक होत नाही शरीराला, काय नाही. रोजचं आपलं 10 मिनटं 5 मिनटं लावलं ते एका कांद्याचं फक्त 2च दिवस लावायचं, जास्त दिवस त्या कांद्याचा वापर करायचा. आपल्या घरातच काय कापराची वडी बी असती, उदाचं बी आपल्याला असते, थोडं कवा तरी करायचं, 15 दिवसातनं एक वेळेस केलं तरी चालतंय. कारण ह्याच्या धुपाने किड, पाली, झुरळ, ही मच्छर एकही थांबत नाही. कारण आम्ही 2 ते 3 वेळा हा प्रयोग केलेला आहे, म्हणूनच म्हणलं आपण एक व्हिडिओ बनवूया. आता तुम्ही आता का नाही ही बघा, आता आपण ह्याच्या वात बनवूया मित्रांनो. बघा आपल्याला अशी वात बनवून घ्यायची, जाड साईजची घ्यायची आपल्याला, कारण कसं आहे माहिती का, आपण कांद्यापासून बनवलेले ना. बघा हे असं आपल्याला जाड पद्धतीने वात बनवायची. हे बघा मित्रांनो, बघा जास्त काही नाही, बघा हे अशी अशी वात बनवायची. आता हे आपण वात बनवलेली आहे बघा मित्रांनो, ही वात बनवलेली हे बघा तुम्ही पाहू शकता. आपल्याला आता ही वातीचे 2 भाग करायचे, कारण आपल्याला 2 जागेवर कांद्याला लावायचे ना. हे बघा हे अशी एवढी एवढी वाती मस्तपैकी बनवायच्या. आणि आता हा राहिलेला कापूर आहे, हे कापूर आहे ना, या कापरामध्ये आणि या उदामध्ये या वातींना असे मिक्स त्याला चिटकले पाहिजे ना, असे ऊद कापूर असा चिटकला पाहिजे.
ह्याच्यापासनं सुगंध बी चांगला येतो आणि ह्यांना पण परिणाम होतो. तुम्ही म्हणता आणि ह्याच्यापासनं कसा पाली आणि मच्छर भागतात ह्याच्यापासनं, म्हणजे ह्याला का ह्याच्यात म्हणजे एक दुसरं गोष्ट म्हणजे ही कांद्याचा अंश आहे. त्या कांद्याच्या अंशमुळं ही मच्छर आणि ही भाग पळून जातात बघा मित्रांनो. हे बघा, बघा आता हे दोन्ही वातींना आपण हे करून घेतलेले. हे पहा, हे बघा आता हे दोन्ही घेतलेले आहे मित्रांनो. हे कांद्याचा आता सध्याला कितीतरी तुम्ही सांगायची गोष्ट म्हणजे ही कांदा आपल्याला कुठं बी पैदा होतात, बाजारात गेलं, रानात गेलं, घरी गेलं, हे दोन कांदे असे घ्यायचे, व्यवस्थित मांडायचे. तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे परत बघा आता ही काही गोड तेल आहे, गोड तेल घ्यायचं, दुसरं काय कुठलं तेल नसलं तर चालतंय, आपलं खायचं तेल आहे, ही गोड तेल आहे, ह्याच्यापासून काय हानी नाही काय नाही. हो का मित्रांनो, आता हे तेल आपण ओतून घेऊया. हे बघा असं तेल वाटायचं यांना. हो का मित्रांनो, आता हे दोन्ही कांद्यामध्ये तेल आपल्याला वाटलेलं आहे. मग आता हे तेल वाटल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला आता हा दुसरी म्हणजे कसं आहे, हो आपल्याला ही वाती घ्यायच्यात. आता हे आपण वाती बनवली आहेत, ह्या वाती आता मस्तपैकी हो का ह्या कांद्यामध्ये असं मस्तपैकी भिजवून घ्यायच्यात. आपण हे तेल ही टाकले ना ह्याच्यापासून हे मित्रांनो वात इजत नाही काय नाही, कवर तुम्हाला ते राहील ना ह्याचा अंश आहे ह्या तेलाचा ह्याचा, तवर 5 मिनटं राहू, 10 मिनटं राहू, 15 मिनटं राहू, त्याला इजवायची नाही, अशीच राहून द्यायची. आपलं गुरांचा गोटा असून द्या, शेळ्यांचं वाडगा असून द्या, कुठेही असून द्या, आपला बाहेर लावलेला पटांगणामध्ये बल्ब असून द्या, त्याच्या जवळमध्ये नुसता हा ठेवायचा. ह्याच्या धुराने आणि ह्याच्या वासाने, मग ह्याच्या वासामुळं एक मच्छर किंवा ही राहत नाही. आणि आपल्या घरामध्ये ठेवला पालींना ह्यांना हानिकारक होतं, त्याच्यामुळं पाली ह्या वासामुळं येत नाही. आपण मित्रांनो पालींसाठी भरपूर प्रयत्न केलेला आहे. प्रिय आणला कुठं अंडे आपली कालवणाला पडते ते आपली कोंबडीची अंडी त्याची टोपणं बसवली घरात 2-2 4-4, पण त्यांनी काहीही फरक पडत नाही मित्रांनो. ही आपण उपाय केला, एक वेळेस केला, घरी बघितलं, दुसऱ्या दिवशी जवळजवळ पाली दिसाना गेल्या, मच्छर बी असं येईना, आणि ही किडं तर भरपूर आहेत ना, समधी घरी एक दारात आपल्या तिथं बल्बापाशी एक मरण पडत नाही, समधी पिलं ती बुरल्यावानी होत्यात, किडं वासाने निघूनशी जातात. मग मित्रांनो आता आपण बघा हा व्हिडिओ आता चालू करू, म्हणजे चितून घेऊया वाती. बघा मित्रांनो, बघा आता तुम्ही म्हणता की तुम्ही काही भाऊ दादा व्हिडिओ बनवायला लागला, तुम्ही काहीतरी करायला लागला, तसं काय मित्रांनो काय नाही. ही मी केलेलं आहे, आपल्याला काय ह्याच्यापासून त्रास होत नाही, हानी होत नाही, काय नाही. मग काही मित्रांनो, आता आपण हा चितवून घेऊया. हे पहा मित्रांनो, बघा मित्रांनो, आपला आता हा चितवण झालेला आहे. आता काय होतं मित्रांनो, ह्याच्यापासून काय होतं माहिती आहे का? आता ही गरम होऊन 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 हे कांद्याचं कांदा आहे ना आपला, ह्या कांद्याचे टरपालीत का नाही, ह्यांना असं उष्णता भेटते आणि उष्णता भेटल्यामुळं त्याच्या अंशामुळं, त्या कांद्याच्या अंश रसायामुळं, ह्याच्यामुळं, त्या अंशामुळं ह्याच्यात दुर्गंध पसारती. आपल्याला सुगंध आहे कापराचाच येतो. हो का मित्रांनो, आपला आता हा व्हिडिओ तयार झालेला आहे. बघा आता तुम्ही अशा पद्धतीने कांद्यापासनं ही करायचं, ह्याच्यामध्ये किड मुंग्या.